नमस्कार, मी अनिल उपाध्ये. शिवसिद्ध बातमीपत्रात आपलं स्वागत आहे. पाहूया आजची बातमी.
2 वर्षांपूर्वी कटक कारस्थान करून गद्दारांनी शिवसेना पक्षप्रमुख उद्धवसाहेब ठाकरे यांचे मुख्यमंत्री पद हिरावून घेतले होते. आता येणाऱ्या विधानसभा निवडणुकीत उद्धव ठाकरे यांना पुन्हा मुख्यमंत्री करण्यासाठी शिवसैनिकांनी जीवाचे रान करावे, असे प्रतिपादन शिवसेनेचे उपनेते जिल्हा प्रमुख संजय पवार, उद्धव ठाकरे गट यांनी केले. ते करवीर तालुक्यातील उचगाव इथं करवीर तालुका शिवसेनेच्या वतीने ज्येष्ठ व गरजूंना छत्री वाटप समारंभात बोलत होते. अध्यक्षस्थानी करवीर तालुका प्रमुख राजू यादव हे होते. यावेळी बोलताना राजू यादव म्हणाले की दरवर्षी पक्षप्रमुख उद्धव ठाकरे यांच्या वाढदिवसानिमित्त समाजातील गरजू व ज्येष्ठ नागरिकांना करवीर तालुका शिवसेनेच्या वतीने पावसाळी छत्र्यांचे वाटप केले जाते. याप्रमाणेच वर्षभरामध्ये विविध सामाजिक समस्यांवर आंदोलने केली जातात, तसेच अनेक सामाजिक उपक्रमही राबवले जातात. हिंदू जनजागृती समितीचे बाबासाहेब भोपळे यांनी सुखी जीवनाचे कानमंत्र देत उपस्थितांना मार्गदर्शन केले. यावेळी सहसंपर्क प्रमुख विजय देवने बोलताना म्हणाले की दरवर्षी अशा प्रकारे छत्री वाटप करणे खरेच कौतुकास्पद आहे. यावेळी उचगाव गाव प्रमुख दीपक रेडेकर, उपजिल्हा समन्वयक विक्रम चौगुले, शरद माळी यांनी आपली मनोगते व्यक्त केली. यावेळी उंचगाव परिसरातील 100 गरजू व ज्येष्ठ नागरिकांना पावसाळी छत्र्यांचे वाटप करण्यात आले. यावेळी उपस्थित उपनेते जिल्हा प्रमुख संजय पवार, सहसंपर्क प्रमुख विजय देवने, करवीर तालुका प्रमुख राजू यादव, उंचगाव प्रमुख दीपक रेडेकर, उपजिल्हा समन्वयक विक्रम चौगुले, शरद माळी, विराग करी, अरविंद शिंदे, सुनील चौगुले, योगेश लोहार, शिवानंद स्वामी, शिवाजी लोहार, अजित पाटील, अजित चव्हाण, शरद चव्हाण, संदीप शेटके, केरबा माने आदी शिवसैनिक, पदाधिकारी व ज्येष्ठ नागरिक मोठ्या संख्येने उपस्थित होते.